नमस्कार, मी सविता पाटील. तर मी आज बेसन पीठ घालून मेथीची भाजी बनवणार आहे. बघा, मी इथं मेथीची भाजी घेतलेली आहे, एक जुडी घेतलेली होती, छान अशी स्वच्छ साफ करून घेतलेली आहे. आणि बघा, मी दोन पाण्याने अशी धुवून घेतलेली आहे. आणि आज मी भाजी बेसन पीठ घालून बनवणार आहे. खूप छान लागते ही भाजी. तर चला मग आता करूया सुरुवात. तुम्ही भाजी तुमच्या आवडीनुसार घ्या. तर इथे मी गॅसवरती कढई ठेवलेली आहे. कढईमध्ये आता आपण तेल टाकून घेऊ. तेल छान असं गरम करून घ्यायचं आहे मस्त. आता याच्यामध्ये मी जिरं घातलेलं आहे. जिरं छान असं तळून घ्यायचं आहे मस्त. आणि याच्यात आता लसूण का लसूण घातलेला आहे. लसूण पण मी आठ ते नऊ पाकळ्या घेतल्या होत्या आणि त्याचे बारीक काप करून घेतलेले आहेत. लसूण आणि जिरं छान असं तळून घ्यायचं आहे मस्त. मी चार ते मिरची पण मी अशी कापून घेतलेली आहे. मिरची पण छान अशी लालसर रंग येईपर्यंत छान अशी तळून घ्यायची मस्त. जो तिच्यात कच्चापणा असेल तो निघून जाईल अशा पद्धतीने तळून घ्यायची. तर बघा, दोन ते तीन मिनटं छान मी अशी मिरची तळून घेतलेली आहे. मिरचीच्या ऐवजी तुम्ही तिखट पण घालू शकता. आता मी याच्यामध्ये जी आपण मेथी धुतलेली होती ती मेथी ॲड करून घेऊ. मी एक जुडी घेतलेली होती, तुम्ही तुमच्या पद्धतीनुसार एक किंवा दोन तुम्ही घेऊ शकता. मी दोन जणांना भाजी पुरेल अशीच भाजी करणार आहे. तर बघा, मी दोन ते तीन मिनटं छान अशी तेलामध्ये छान अशी परतून घेतलेली आहे भाजी. अशा पद्धतीने छान अशी भाजी अगोदर पन्नास टक्के शिजवून घ्यायची आहे. तर बघा, छान भाजी झालेली आहे मस्त. आता याच्यावर आपण झाकण ठेवू दोन ते तीन मिनटं. तीन मिनटं झालेली आहेत. आता बघू. बघा, वाफेतच शिजवून घेतली होती भाजी. छान भाजी झालेली आहे मस्त आपली. ही भाजी खूप छान लागते बेसन पीठ घालून. तुम्ही सुद्धा बघा, एकच नंबर लागते भाजी. आता चवीनुसार आता परत आपण भाजी अशी आणि गॅस कमीच ठेवायचा आहे, जास्त फुल नाही करायचा. फुल केल्यामुळे भाजी करपू शकते आणि अशी पटकन व्यवस्थित शिजणार नाही, ती अर्धी शिजेल आणि अर्धी कच्ची राहून जाईल, म्हणून गॅस कमीच ठेवायचा आहे. आता परत झाकण ठेवूया आपण. तर चला बघू शकता तुम्ही छान भाजी शिजलेली आहे. आता पूर्ण मस्त तयार झालेली आहे भाजी. आणि मी पाणी घातलेलं नव्हतं, मीठ घातल्यामुळे तिला बरोबर पाणी सुटलेलं आहे बघा. आता आपण याच्यामध्ये बेसन पीठ ॲड, बेसन पीठ बघा मी तो एक वाटी घेतलेली आहे आणि आता थोडं थोडं बेसन पीठ याच्यात मिक्स करायचं आहे. पूर्ण एकखटीने टाकायचं ते, थोडं थोडंच टाकायचं आहे. छान असे मिक्स करून घ्यायचं आहे. आता एक जीव करून घ्यायचं आहे. आता परत टाकूया बेसन पीठ. तर बघा मी अख्खं एक वाटी होती घेतलेली, ती पूर्ण बेसन पीठ त्याच्यात मिक्स केलेलं आहे. आता आता छान असं दोन ते तीन मिनटं छान असं मिक्स करून घेऊ आपण. बघू शकता तुम्ही छान असं मिक्स झालेलं आहे. आणि त्याच्यात आपल्याला जास्त पाणी वगैरे नाही घालायचं आहे, सुकी भाजी बनवायची आहे. तर बघू शकता तुम्ही छान असं मिक्स झालेलं आहे आणि आजूबाजूला पीठ राहिलेलं आहे कढईला. आता आपण याच्यात थोडं पाणी ॲड करायचं, पाणी जास्त नाही, नॉर्मल पाणी मारायचे पाण्याचे. अशा प्रकारे बघा मी अर्धी वाटी पाणी घेतलेलं होतं. आता परत छान असं मिक्स करून घेऊ. खूप छान कलर दिसतोय बघू शकता तुम्ही. आणि तिला असं ढवळतच राहायचं आहे, पूर्ण असं गड्डा नाही करायचं आहे, अशी मोकळी भाजी करायची ती. बघू शकता तुम्ही अशा प्रकारे अशी फोडून घेतली, पूर्ण मोकळी मोकळी करून घेतलेली आहे. आता परत झाकण ठेवूया. तर बघा छान भाजी झालेली आहे, तयार झालेली भाजी आपली मस्त. थोडीशी आता त्याच्यात कोथिंबीर ॲड करते मी. तर बघा तयार झालेले, थोडासा कच्चापणा वाटतो त्याच्यामध्ये अजून अजून परत आपण दोन ते तीन मिनटं छान शिजवून घेऊ. एकच नंबर भाजी झालेली आहे. आता परत झाकण ठेवू.
तर बघा छान झालेली आहे भाजी. तुम्ही सुद्धा अशा प्रकारे भाजी करून बघा. एक भाकरऐवजी तुम्ही दोन भाकरी जास्त खाल. आणि खानदेशी पद्धतीची भाजी आहे, मस्त गावरान भाजी. गरमागरम बाजरीची भाकर आणि भाजी एकच नंबर. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. आणि तुम्ही जर माझ्या चॅनलला नवीन असाल तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि माझ्याकडे अजून काही प्रोडक्ट आहेत पूजा प्रोडक्ट्स म्हणून काळा मसाला, मिरची पावडर, खिचडी मसाला, नागली पापड हे सुद्धा माझ्याकडे तुम्हाला मिळेल. माझा याच नंबरवरती तुम्ही व्हॉट्सअप करू शकता. धन्यवाद.